रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत हार जीत, ज्योत्स्ना देवधर यांची ही एक सुंदर कथा. सुजाताला सकाळी उशिरानेच जाग आली. रात्री बराच वेळ ती अंथरुणावर या कुशीवरून त्या कुशीवर करत आपल्या विचारांना ताळ्यावर आणण्याचा प्रयत्न करीत होती. मनाची काहीतरी चलबिचल होत होती. डोळे भरून येत होते. डोक्याचा भुगा झाला होता. पण शेवटी ती एका ठाम निर्णयापर्यंत येऊन ठेपली होती. आता यात बदल नाही. काहीही झालं तरी बदल नाही. जवळजवळ वर्षभर आपण त्याच त्या खुंट्याभोवती फिरत होतो. काय करावं कळत नव्हतं. पण आता नाही, नाहीच नाही. प्रश्न जन्माला येतो तेव्हा उत्तर घेऊनच येतो, लाळेसारखा. कधी ते उत्तर चुकतं, कधी बरोबर असतं. आयुष्यात पास नापास होताच. परत परत नवनव्या प्रश्नांना सामोरं जायचं, निदान आपलं तरी हेच विधिलिखित आहे. सुजाता उठली. तिने आवरलं, चहा नाश्ता तयार केला, दूध तापवलं, पाणी भरून ठेवलं, आंघोळ केली, छानसे कपडे केले, अगदी मॅचिंग साधणारे. मन प्रसन्न ठेवायचं, बास झालं आता. स्वतःला मारून दुसऱ्याला जगवायचे प्रयत्न यशस्वी होतातच असं नाही. आपण मात्र उगाचच खचत, दमत, थकत जातो. अमित अजून झोपला होता. वेडावाकडा पांघरून अंगाखाली दबलं होतं. पायजमा, शर्ट चुरगळला गेला होता. खोलीत सर्व पसारा होता. नाना तऱ्हेचे बूट, चपला एकमेकांत गुंतून पडले होते. दारं खिडक्यांचे पडदे मळले होते. पुस्तकं, कॅसेट्स अस्ताव्यस्त पडल्या होत्या. किती व्यवस्थित टापटिपीचा आपला हा लाडका एकुलता एक मुलगा. पण काय दशा करून घेतली स्वतःची. वाटलं खोली आवरावी, पण नाही. आता त्याला मनाप्रमाणे जगू दे. आपलं ठरलंय ना, आपण तसंच वागायचं. सुजातानं दार उघडलं, खिडक्या उघडल्या, पंखा बंद केला. खरखरणारा ट्रान्झिस्टर पण गप्प केला. आई? अमितला जाग आली. तिला पाहून तो म्हणाला, कुठे निघालीस आणि इतक्या सकाळी? हो. आणि केव्हा परत येणार आहेस? ठाऊक नाही. आई, नको ना गं रागावूस. नाही रे सोन्या, रागावले नाही. आज तर तसा निश्चयच करून उठले आहे. म्हणजे? म्हणजे काय? तुला हवं तसं तू वाग. खूप सांगून शिकवून पाहिलं. तुझ्याच हाताने तू आयुष्याचा नाश करायचं ठरवलं आहेस. मी तरी काय करणार? तू तरुण आहेस, शिकलेला आहेस, तुझं तुला कळायला हवं. आई, पण तू जरा माझ्या बाजूनं विचार कर ना गं. रात्रभर विचार केलाय आणि विचारच करत होते. शेवटी तुझ्या मनासारखं होऊ दे बाबा. बस, आता नाही ना काही तक्रार? चल उठ, आवर आणि स्वच्छ हो. तुझी खोली आवरून टाक. मला घाण, पसारा, अस्वच्छता अजिबात सहन होत नाही. आई, पण. आता पुरे अमित, आता तो विषय बंद.
पण तू? मी काय? या घरात दोन माणसं, तू आणि मी. तू तुझ्या मनाप्रमाणे वाग. आता मी माझ्या मनाप्रमाणे वागेन. म्हणजे तू माधुरीचा स्वीकार नाहीच करणार तर? सुजाताने उत्तर दिलं नाही. ठरल्याप्रमाणे ती घराबाहेर पडली. तुझ्या जेवणाखाण्याचं काय? ओट्यावर नाश्ता झाकून ठेवलाय तो घे. उपाशी जाऊ नकोस. स्कूटर जपून चालव. वेळेवर घरी ये. अशा कित्येक मायेच्या सूचना ऐकायची सवय असलेल्या अमितला दाराचं लॅच लॉक फक्त ऐकू आलं. आता त्या सूचना काहीच ऐकू आल्या नाही. अमित उठला. त्यानं आवरलं. चहा गरम केला. त्याच्या आवडीचं टोमॅटोचं ऑमलेट टोस्ट ओव्हनमध्ये होतं. चीज होतं, लोणी होतं. अमितला लहानपणापासून जाणवत आलं होतं ते हेच की आपली आई ग्रेट आहे. आत्ताही वाटलं ती कितीही रागवली तरी तिच्या वागण्यात ती बदल करत नाही. तिची कर्तव्यबुद्धी, तिची सचोटी हेच तिचं बळ आहे. आपल्या लहानपणीच आपले वडील गेले. आई सासर माहेर कुणाचाच आधार न घेता स्वकर्तृत्वावर स्वतः मोठी झाली. आपल्याला वाढवलं, चांगले संस्कार केले, खूप माया दिली, प्रेम दिलं. स्वतः शिकली, पदवीधर झाली, नोकरी केली. ती अधिकार पदावर पोहोचूनच निवृत्त झाली आणि आपलं स्वतःचं घर उभं केलं. घरात पिनपासून पियानोपर्यंत म्हणतात तशा सर्व वस्तू आहेत. या घरातल्या प्रत्येक भिंतीवर, वस्तूंवर, कानाकोपऱ्यात आईच्या सौंदर्यदृष्टीची, कौशल्याची, स्वामित्वाची मुद्रा आहे. आणि आपण आपण तिच्या सावलीखाली सुखात राहिलो. वाढत्या वयात खूप उपचारानंतर झालेला मुलगा म्हणून आईनं आपल्याला खूप जपलं, माया व प्रेम दिलं. पण या माधुरीच्या बाबतीत ती का एवढी हट्टाला पेटली आहे मला कळतच नाही. जातीपातीचा विचार माझ्या मनात नाही. देण्याघेण्याचाही प्रश्न नाही. माझं माझ्याजवळ भरपूर आहे. कुणाकडूनही आजवर काही घेतलं नाही. आता तुझ्या सासरहून पण मला काहीही नको असं आईनं स्पष्ट सांगून टाकलं. पण माधुरीला का नकार देते आहेस विचारलं तर मला म्हणाली, ती तुझ्या योग्य नाही. आता तुला वाटतो आहे तो फक्त तिचा मोह आहे. मला माणूस ओळखण्याची कला साध्य झाली आहे असं मला वाटतं. आजवर माझे अंदाज कधीच चुकले नाहीत. याच बळावर मी ऑफिसच्या स्टाफला यशस्वीरित्या हाताळू शकले. अगं पण आई, माधुरी दिसायला किती सुंदर आहे, शिकलेली आहे. हो, तू पण देखणा आहेस, सशक्त, शिकलेला, मिळवता आहेस. पण हे सर्व वरवरचं साम्य झालं. तिला तू आपल्या घरी घेऊन आलास तेव्हाच मला तिच्या सवयी, तिच्यावर झालेले संस्कार याचा अंदाज आला. अमित, रूप शेवटपर्यंत साथ देत नाही, ते तात्पुरतं आकर्षण आहे. साथ मिळते ती अंगभूत गुणांची, संस्कारांची आणि खरेपणाची.
अगं पण तासाभरात हे सगळे गुण तिच्यात नाहीत असं कसं ठरवलंस तू? अमित, माझा अंदाज मी तुला सांगितला. आता तू या दृष्टिकोनातून तिच्याकडे पाहा, अनुभव घे. मग मला पटवून दे. मी तुझं म्हणणं मान्य करेन. आईला कसं पटवून द्यायचं तेच त्याला कळेना. संध्याकाळी तो नेहमीप्रमाणे ठरलेल्या हॉटेलात माधुरीची वाट पाहत बसला. आज ऑफिसमध्ये बॉसची खटका उडाला होता. कॉम्प्युटरवर तो शिकत होता. हातानं काम नेमकं व्हायचं, पटकन व्हायचं, ते कॉम्प्युटरवर होत नव्हतं. त्याचं डोकं यंत्रावर चालायचं नाही. त्याला त्रास व्हायचा. पण शिकत होता. शिकायला हवं होतं. वेळ लागणार होता. पण नेमकं हेच बॉसला पटत नव्हतं. हल्ली लहान मुलंही या यंत्रावर काम करतात, सहजपणे शिकतात म्हणे. असेल, पण मला नाही जमत म्हणजे नाहीच जमत. माधुरी काही भेटायला आली नाही. मी खूप वाट पाहिली. उशीर झाला होता. आई सकाळी बाहेर गेली ती आली की नाही कुणास ठाऊक. अत्यंत चिडलेला, दमलेला अमित घरी आला. घर उघडं होतं. आई घरी होती. त्याचा निम्मा शीण तिथेच उतरला. उशीर केलास रे? हं. एवढंच बोलून तो खोलीत गेला. कपडे बदलले, कॉटवर पडून राहिला. डोक्यावर जोरात फिरणारा पंखा न्याहाळत राहिला. हे घे, उठून बस बरं. अमित उठून बसला. आईने त्याच्यासमोर ट्रे ठेवला. चहा, दूध, साखर, गरमागरम पोहे, त्यावर नारळ, कोथिंबीर, सुबक ट्रे, सुरेख क्रॉकरी आणि पेपर नॅपकिन पण. आई, तू खरंच ग्रेट आहेस. जे करतेस ते किती सुबक, कलात्मक आणि मस्त. वा वा, काय चविष्ट. अरे, मी हॉटेलात वेटरचं काम पण छान केलं असतं. खरं तर मला एअर होस्टेस व्हायचं होतं. एकदम हसत मोकळेपणानं ती त्याला म्हणाली. अमित पण हसला आणि वाटलं, असे क्षण घरात माधुरी आली तर नाहीच का येणार? केवढ्या मोठ्या सुखाला आपण वंचित होऊ. बरं अमित, पोटभर खा. आज सकाळी कुठे जेवलास? तू कुठे गेली होतीस? केव्हा आलीस ते आधी सांग. अरे मी सांगते, त्यासाठीच तुझ्या खोलीत हा सगळा सरंजाम घेऊन आले. आधी तू खाऊन घे, चहा घे, तो निवून जाईल. आई तू पण घे ना. घेते रे. हं, सांग, कुठे गेली होतीस? तुला काय वाटतं, तुझा काय अंदाज असेल? आई, तू उद्या एखाद्या गिर्यारोहण मोहिमेवर गेलीस तरी मला काही आश्चर्य वाटणार नाही. हस रे बाबा हस. पण मी खरंच मोठी मोहीम करून आले. मी माधुरीच्या घरी गेले होते. काय? असं? मला सांगायचं तरी काय झालं असतं? मुद्दाम अचानक न सांगता गेले. त्यामुळे ती, तिची आई आणि ते घर असेल त्याच स्वरूपात दिसले. जिकडे तिकडे पसारा, हॉलच्या भिंतीवरचं कॅलेंडर वाकडं झालेलं. गेला महिना तसाच होता त्या कॅलेंडरवर. फर्निचरवर धूळ होती. वर्तमानपत्र वेडीवाकडी पडलेली होती. हॉलमध्ये एकही सुबक वस्तू नाही, पुस्तक नाही, काही म्हणून सौंदर्यदृष्टी नाही. अगं पण आई. थांब, पुरता ऐकून घे. मी स्वतःहून आलेली, आपल्या मुलासाठी त्यांच्या सुंदर मुलीला मागणी घालायला आली आहे असं त्यांना वाटलं की काय कोण जाणे.
त्या मला म्हणाल्या, अहो आमच्या माधुरीला इतक्या मागण्या येतायत की नुसता वैताग आलाय. पण श्रीमंत आणि परदेशी वास्तव्य करणारा देखणा मुलगा मिळाला तरच आम्ही विचार करणार. नुसती रीघ लागली आहे मुलाकडच्या लोकांची, तुम्हाला काय सांगू. असं म्हणाली तिची आई. हो, आणि तिची आढ्यता तर चीड आणणारीच होती. पण माधुरीने आपल्या घरी तुझ्या आणि तिच्याबद्दल काही सांगितलेलं दिसत नाही. हे बघ अमित, तू जाणता झाल्यापासून आपण एकमेकांचे मित्र झालो आहोत. माधुरीविषयी तू मला लगेच सांगितलंस. पण आपापसातला हा विश्वास, मोकळेपणा मला त्या घरात नाही दिसत रे. माधुरी काही बोलली नाही? नाही, तुम्ही काय घेणार म्हणून तिने विचारलं. मी काहीच नको म्हटल्यावर सरबत करते म्हणून आत गेली. तिच्या आईचा बडेजाव मी ऐकत होते. तोच कुणाचा तरी फोन आला. अरे ती बाई फोनवर इतक्या आचरटपणे, उंच आवाजात आणि इतका वेळ बोलत होती की मी तिथे आहे याचाही तिला विसर पडला होता. कुणा एका मैत्रिणीची यथेच्छ निंदा नालस्ती चालली होती. माधुरीनेच त्यांना थांबवलं. मला सरबताचा ग्लास दिला. अमित, खरं सांगते, शपथ एक घोट काही प्याले नाही. लिंबाच्या बिया पाकळ्या वर तरंगत होत्या. ग्लास तर इतका धुरकट आणि ओशट होता की विचारू नकोस. मी उठले. मी सरबत घेतलं नाही म्हणून तिच्या आईला राग आलेला दिसला. माझा राग त्या बाईनं आलेल्या मोलकरणीवर काढला आणि तिला म्हणाली, काय गं तुझं घाणेरडं काम, वेळेवर तर कधी येतच नाहीस. मी पैसे देते भरपूर, कवड्या नाही देत. मोलकरणी हल्ली ऐकून घेतात का? ती पण लगेच दुरुत्तरे करायला लागली. मी उठले. माधुरी मला दारापर्यंत सोडवायला आली आणि म्हणाली, सॉरी हं, आईचा स्वभाव जरा. ठीक आहे असं मी म्हणाले आणि निघून आले. अमित बराच वेळ गप्प बसून राहिला. पण आई, माधुरी तशी नाहीये ग, ती खूप समंजस आहे आणि आपल्या घरी आल्यावर तुझ्या हाताखाली ती छान तयार होईल. अमित, तशी वेळच येणार नाही. म्हणजे तू तिला नकार देऊन आलीस? नाही रे, कुणाला कशाचा नकार देणार? तिच्या आईची तशी मिजास तिला काही ठाऊकच नाही. तिच्या मुलीमुळे आपल्या घरात आपल्या दोघांत जो अंतराय निर्माण झालाय त्याची माहिती तरी तू माधुरीला दिली आहेस की नाही कोण जाणे. नाही, तिला असं कसं सांगणार ग की तू आईला पसंत नाहीस म्हणून. हो, तेही खरंच. अमित, तुला आणखी एक निर्णय सांगायचा आहे. काय? मी तिचा नाद सोडावा हेच ना? ठीक आहे, विसरेन मी माधुरीला. बस, होऊन जाऊ दे तुझ्या मनासारखं. हे बघ अमित, चिडायचं नाही. आपण दोघं चर्चा करीत आहोत की नाही? अजून माझा निर्णय मला तुला सांगायचा आहे. हो, सांग. माधुरीच्या घरून मी माझ्या मैत्रिणीकडे गेले, अंबिका मनोहरकडे.
हो, ती वृद्धाश्रम चालवते ती. तिथे काय करणार आहेस तू? तिथे मी जाऊन राहणार आहे. एक लाख रुपये द्यायचे, मरणोत्तर ती खोली परत त्या संस्थेला जाईल. दर महिना पंधराशे दिले की त्यात सर्व आलं. अंबिकाच्याच घरी राहिल्यासारखं छान वातावरण आहे. मला माझेही काही छंद पुरवता येतील. अंबिकाला कामात मदत करता येईल. I will be happy my son. संसाराच्या व्यापातापातून मुक्त होण्यासारखा आनंद नाही रे. नाही नाही, चालणार नाही. मी तुझ्याशिवाय या घरात राहूच शकणार नाही. आणि मला न विचारता न सांगता तू हा निर्णय घेऊच शकत नाही. अमित, हे बघ, तू आता लहान नाहीस. वाईट वाटून घेऊ नकोस. मी याच शहरात आहे. जाताना माझी खोली मात्र मी बंद करून जाईन. केव्हाही येईन, केव्हाही जाईन. तू आणि माधुरी राहा. तीन खोल्या पुरेत आणि घर खूप भरलेलं आहे. काहीही तुम्हाला आणायला नको. रोजचा खर्च, शिवाय सोसायटीचे, कॉर्पोरेशनचे टॅक्स, टेलिफोन, वीज, वर्तमानपत्र, दूध वगैरे खर्च तुलाच करावा लागणार आहे. मी ते कर वगैरे भरणार नाही. तुम्ही राहणार, तुम्ही सर्व जबाबदारी आता घेतलीच पाहिजे. आई, तू तरी कमालच करतेस. घर म्हणजे काय ऑफिस वाटलं का गं? एखादा सेक्शन काढून दुसऱ्याला देण्यासारखं वाटलं का? आई, तू मनाला येईल तशी व्यवस्था आधीच का लावून टाकलीस? माधुरीला येऊ दे, तिला तुझ्या हाताखाली वावरू दे. ती शिकेल. आपण तिघे एकत्र राहू. मला ती हवी आहे आणि तू पण. माझ्यासाठी तरी असला घराबाहेर पडण्याचा निर्णय तू घेऊ नकोस. अमित, माझ्या सोन्या, तुझ्यासाठीच मी हा निर्णय घेतला आहे. बायको आणि आई या दोघींच्या संघर्षात बळी जातो तो घरातला पुरुषाचा. त्याचे फार हाल होतात. माझ्यामुळे तुम्हा दोघांत भांडणं झाली तर ते मला शोभेल का सांग बरं? त्यामुळे मला जाऊ दे. अगं, पण तिचं आणि तुझं पटणारच नाही असं धरूनच का चालली आहेस तू? अमित, भांडणं, गैरसमज, राग, द्वेष, अन्याय अशा गोष्टींमुळे माणसं एकमेकांचे वैरी होतात. हे सगळं आधीच टाळलं तर आपले संबंध अधिक चांगले राहतील. माझा दोष म्हण हवं तर, पण आज इतकी वर्ष माझ्या मनाप्रमाणे मी वागत आले. आता तिचा पण वावर असणारच. मी माधुरीच्या स्वभावातले, संस्कारातले प्लस आणि मायनस मुद्दे मांडले. उणेपणाच आहे. दोघींत दोन टोकांचे संस्कार आहेत. ते दोघींच्या मनावरून पुसून टाकणे अशक्य आहे. एक सांगू, मला लहान सहान चुकांचा, अव्यवस्थितपणाचा, आळशीपणाचा, अस्वच्छतेचा किती त्रास होतो. मी करून घेते म्हण, हे तुला चांगलं ठाऊक आहे. तिच्या घरी जे पाहिलं त्यावरून माधुरीचं माझं या बाबतीत मुळीच पटणार नाही.
ओके, ते सगळं नंतर पाहू. मी आधी माधुरीशी बोलतो. तिच्याशी तर बोलच, माझे विचार, स्वभाव याबाबत पण तिला नीट कल्पना दे. शिवाय तिच्या आई वडिलांशी पण बोल. त्यांना तुम्हा दोघांबाबत काही ठाऊक नाही असं दिसतंय. त्यांना परदेशी जाणारा जावई हवा आहे. त्यांचा अपमान करू नकोस, पण स्वतःचाही पाणउतारा करून घेऊ नकोस. हो, पण तू ते वृद्धाश्रमाचं डोक्यातून काढून टाक. बरं, तू भेटून तर ये, मग आपण बोलू. अमित माधुरीला भेटला आणि त्याने तिला विचारले, माधुरी, तू काल का आली नाहीस? अरे, आयत्या वेळी पाहुणे आले, त्यामुळे जमलं नाही. तू माझ्याशी खोटं पण बोलतेस. अमितला रागच आला. खोटं काय बोलले हं? अगं, आई आली होती ना तुमच्याकडे? हो. मग? मग काय सांगायचं? तू तर नेहमी म्हणतोस माझी आई अशी, माझी आई तशी, पण कुणाच्या घरी अपॉइंटमेंट न घेता जाणं हे शिष्टाचारात बसतं का तुमच्या? काय काय बिघडलं काय त्यात? वा वा, नाही कसं बिघडलं? तुमच्या चकचकीत घराइतकं आमचं घर टापटिपीचं आहे की नाही हे तुझ्या आईला पाहायचं होतं. तुझ्या आईला काय म्हणतेस गं? अहो जावो पण म्हणता येत नाही. सासू झाल्यावर म्हणावेच लागेल, पण आत्ताच सांगते, मला संसारातला झाडूनी पोचा होऊन राहायचं नाही. वा, सरबत केल्यावर ग्लास स्वच्छ असणं, लिंबाच्या बिया तरंगत ठेवणं हे पण झाडू पोचाच का? छान, तुझी आई आत्तापासूनच लावालावी करायला लागली वाटतं. हे बघ अमित, आपण लग्नाआधीच निराळी जागा पाहू. तुझ्या आईची कटकट मला नकोच. माधुरी, माझ्या आईबद्दल आदरानं बोलत जा. मला जमणार नाही. पहिल्या भेटीतच त्या मला आवडल्या नाही. काय? हो. माधुरी फणकारत निघून गेली. अमितचं मन सैरभैर झालं. आईचं आणि हिचं खरंच पटणार नाही, पण आपलं तरी पटेल का? तिचं आपल्यावर खरं खरं प्रेम आहे याचा अनुभवही खोटा नाही. त्या प्रेमाच्या बळावर आपण तिला शिकवायचं, समजवायचं. तिला अनुभवानं आईविषयी नक्की आदर वाटेल. अमित माधुरीच्या घरी गेला. तू ये, आई पप्पांशी बोल असं तीच म्हणाली होती. या या, माधुरी म्हणाली तुम्ही येणार आहात. माधुरीचे पप्पा दिलखुलासपणे म्हणाले. हसरे, प्रसन्न, उमदे असे तिचे पप्पा अमितला फार आवडले. बसा बसा, चहा घ्या. अहो, पाहुणे आलेत, छानसा चहा आणि खायला पाठवा बरं. आतून एकदम खरखरीत आवाज आला. बसा, आलेच. माधुरीची आई उग्र, रागीट वाटली. नजरेत आढ्यता होती, चेहऱ्यावर मिजास होती. तुमच्या आई आल्या होत्या माधुरीला मागणी घालायला. त्या अमितला म्हणाल्या. मागणी नाही, सांगायला आली होती की तुमची माधुरी आणि माझा मुलगा एकमेकांवर प्रेम करतात, त्यांना लग्न करायचं आहे. तेच ते हो, पण आम्हाला परदेशी स्थायिक झालेला जावई हवाय हे मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं. अहो, यांना पाठवू आपण फॉरेनला, त्यात काय एवढं? पप्पा म्हणाले.
पप्पा असं म्हणतच माधुरी वडिलांच्या गळ्यात पडली आणि त्यांच्या गालावर ओठ ठेवले. अमितला हा प्रकार अजिबात आवडला नाही. तो चटकन म्हणाला, सॉरी, मला परदेशाचं अजिबात आकर्षण नाही. गेलो तर स्वतःच्या कुवतीवर जाईन. मुख्य म्हणजे माझ्या आईला सोडून मी कुठेही जाणार नाही. व्हेरी गुड, वा वा, मुलगा असावा तर असा. I appreciate you my son. Madhuri, तुझी निवड एकदम बेस्ट आहे. पप्पा हसून म्हणाले. पप्पा, फॉरेनचं राहू दे, पण आम्हाला एक ब्लॉक घेऊन द्या. मला माझं माझं स्वतंत्र राहायचं आहे. बघू, प्रयत्न करू. नो पप्पा, प्रॉमिस, मला ब्लॉकच हवा आहे. नाही, मला स्वतंत्र राहायचं नाही. आमचं घर छान आहे. अमित त्यावर रोखठोक म्हणाला. अहो, पण तुमच्या आईचं नि आमच्या माधुरीचं मुळीच पटणार नाही हे मी आत्ताच सांगते. ती लाडात वाढली आहे. ती कुणाच्या धाकात राहणार नाही. आम्ही मागतोय का तुमच्याकडे ब्लॉकचे पैसे? आमच्या मुलीच्या नावावर मात्र राहील तो ब्लॉक. सॉरी, माफ करा, मला हे काहीच जमणार नाही आणि पटणार पण नाही. अमित उठलाच आणि निघाला. माधुरीच्या आईचा तिटकाराच आला होता. तिचा अहंकार, अडाणीपणा, बटबटीत, बोचरा, चीड आणणारा होता. जास्त वेळ थांबलो तर आपण तिला उलट उत्तरही देऊ, ते टाळायला हवं. माधुरी पाठोपाठ धावत येईल, समजूत घालेल, आईचं बोलणं मनावर घेऊ नकोस म्हणून विनवेल असं त्याला वाटलं होतं. तशी त्याची अपेक्षा होती, पण ती आली नाही. तिच्याकडून उत्तरच मिळालं होतं. पाठोपाठ आले ते फक्त तिचे पप्पा. ते हळूच म्हणाले, अमित, तुझा निर्णय शहाणपणाचा आहे. मी जे भोगतो आहे ते तू भोगू नये असं मला मनापासून वाटतं. देव तुझं भलं करो बाळा. अमित चकित होऊन पाहतच राहिला. या हसतमुख उमद्या देखण्या चेहऱ्याआड केवढं घोंगावणारं वादळ घुसमटतंय, कडाडून वीज पण निर्माण होत नाहीये याची त्याला कल्पना आली. वाटलं त्यांना वाकून नमस्कार करावा, पण ते पाठमोरे झाले होते. अमित घरी आला आणि सुजाताने त्याला विचारलं, जाऊन आलास? हो. काय झालं? काय ठरलं? काही विशेष नाही. इतक्यात लग्न करू नये असं मी मात्र ठरवलंय. वा, असं कसं? अरे जी ती गोष्ट वेळेवर व्हायलाच हवी. हो ग, पण तुझा मुलगा अजून चांगला जवान आहे, म्हातारा नाही झाला. अमित हसत म्हणाला. मग त्याच्याही नकळत तो म्हणाला, आई चल, आज तुला मस्तपैकी चायनीजमध्ये पार्टी देतो. चल जाऊया, पण या आनंदाचं कारण तर सांग. आई, आज एक गोष्ट शिकलो, ती फार मोलाची आहे. ती म्हणजे घरोघरी आई असते, पण घरोघरी आई पण असतंच असं नाही. सुजाताचे डोळे भरून आले. तिनं आपल्या मुलाच्या पाठीवर आश्वासक हात ठेवला. माझ्या मुला, मी तुला ओळखत का नाही? तू आपला पराजय खंबीरपणे, ताकदीने स्वीकारशील, पण हार मानणार नाहीस. जे कृतीनं करशील ते तोंडानं मान्य करणार नाहीस. वेड्या, मुलाची हारजीत आईची पण हारजीत असते, पण हा तुझा पराजय मात्र खरंच माझा जय आहे.